आज आपण rakshabandhan स्पेशल शेंगदाण्याची बर्फी म्हणजेच काजू कतलीची चव आणि स्वस्तात मस्त अशी बर्फी तयार करणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बर्फी करण्यासाठी साहित्य बघूया. एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहे, एक कप इतकी साखर घेतली, अर्धा कप पाणी घेतलं, पाऊण टीस्पून इलायची घेतली. सर्वात आधी आपल्याला गॅसवर पॅन ठेवला आहे, शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवर छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांचा कलर नाही बदलला पाहिजे, आपल्याला याची बर्फी तयार करायची आहे, त्यामुळे कमी गॅसवरच भाजायचे, असा डार्क कलर नाही झाला पाहिजे. त्याची साल निघेपर्यंत आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. मला इथे पाच ते सहा मिनिटं लागली शेंगदाणे भाजण्यासाठी. अशी चोळून बघायचे, त्याची साल निघायला लागली. एका ताटामध्ये काढून घेऊया आणि हे शेंगदाणे आपल्याला थोडे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपण याचे साल काढून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटांनंतर शेंगदाणे आपले छान थंड झाले आहे. असे चोळून चोळून घ्यायची हातावर आणि याची साल काढून घ्यायची आहे. बघू शकता शेंगदाण्यांची साल काढून झाली. याचे सर्व टरफल आपण काढून घेणार आहोत. काढून घ्यायचे सर्व शेंगदाण्याचे टरफल मी काढून घेतले आहे या पद्धतीने. सर्व शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी सर्व शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. झाकण लावायचं, मिक्सरला ऑन ऑफ करत छान फिरवून घ्यायचं आहे. बारीकच काढायचं याला मिक्सरमधनं, ऑन ऑफ करतच फिरवायचं, कारण याचं शेंगदाण्याला तेल सुटू शकतं. तेल सुटलं तरी काही हरकत नाही. गॅसवर आता पॅन ठेवला आहे. आपल्याला बर्फी करण्यासाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर टाकायची, अर्धा कप इतकं पाणी टाकून घ्यायचं. छान वितळून द्यायची साखर. गॅस मी इथे फुलच ठेवला आहे. छान उकळी आली आहे, साखर ही छान वितळली आहे. छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये इलायची टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा पाक लगेचच तयार होतो, जास्त वेळ लागत नाही याला. छान बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. पाक आपण आता चेक करूया. बोटावर असा पाक घ्यायचा, चिपकतो की नाही ते चेक करायचं. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. अजून थोडं एक अर्धा मिनिट होऊ द्यायचं आहे. गॅस मी आता इथे कमी केला आहे, जास्त फुल नाही ठेवायचा.
अर्धा मिनिटानंतर पुन्हा चेक करूया. बघू शकता पाक आपला तयार झाला आहे. बोटाला असा एक तारी दिसत आहे, ओळखून घ्यायचं पाक तयार झाला आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेले शेंगदाणे टाकायचे आणि दोन चमचे मिल्क पावडर टाकायची. आता गॅस आता आपण कमी ठेवला आहे, मी ते कमी केला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये. पाकामध्ये जसं जसं मिश्रण मिक्स होईल तसं तसं त्याची गिठोळ्या अजिबात राहत नाही. गिठोळ्या फोडत छान अशा मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं त्यामध्ये. गॅस मी इथे कमीच ठेवला आहे. एकसारखं हलवत छान मिक्स करून घेतलं. सर्व मिश्रण छान मिक्स झालं आहे. एक चमचाभर त्यामध्ये साजूक तूप टाकायचं आणि अजून त्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. ही बर्फी लगेचच दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते. लगेचच आपलं मिश्रण घट्ट होतं. दोन ते तीन मिनिटांनंतर मिश्रण आपलं छान घट्ट झालं आहे. या स्टेजवर आपण ओतून घेणार आहे. सर्व मिश्रण मी ओतून घेतलं. मोठ्या ताटात पण ओतलं तरी चालतं. सर्व आता आपण पसरून घेणार आहे यावर. ही बर्फी आपल्याला पातळच पांगवायची आहे. काजू कतलीसारखी आपल्याला हिला शेप द्यायचा आहे आणि चवीला तर तशीच लागते. सर्व चमच्याने मी इथे पांगून घेत आहे. पातळ अशी पांगून द्यायची. जशी जशी ती थंड होईल तसे तसं ते मिश्रण घट्ट होत जातं, चमच्याला चिटकत नाही. लाटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. मिश्रण बघू शकता अजिबात लाटण्याला चिटकत नाहीये. जसं जसं ते थंड होतं तसं तसं बर्फी जमायला सुरुवात होते. सर्व मी इथे लाटण्याने लाटून घेतलं. अशी पातळ लेअर तयार केली आहे. अर्धा तास याला थंड होऊ द्यायचं आहे. अर्धा तासानंतर बघू शकता आपली बर्फी तयार झाली आहे. मी इथे त्याला चांदी वर्क लावून घेत आहे. तुमच्याकडं असेल तर लावा, नाही लावलं तरीही चालतं.
सर्व मी चांदी वर्क लावून घेतला आणि छान कापून घेणार आहे कटरने. चाकूने कापलं तरी चालतं. छोट्या मोठ्या आकाराच्या कतल्या तुम्ही कापू शकता. आता श्रावण महिना चालू आहे, ही शेंगदाण्याची बर्फी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. मस्त अशी तयार होते, चवीला तर खूप भन्नाट लागते, अप्रतिम होते आणि जास्त त्याला सामानही लागत नाही, कमी खर्चामध्ये तयार होते. करून बघा, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. कुठून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला मी एक बर्फी काढून दाखवते. बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे. बर्फीची टेक्स्चर बघू शकता किती मस्त पातळ आणि मस्त अशी होटाला चावेल अशी तयार झाली आहे. सर्व मी बर्फ्या काढून घेणार आहे. अशा पद्धतीने शेंगदाण्याची बर्फी नक्की तयार करून बघा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.